काय हो चंद्रकला, आ काही रंग नाही बाप्पा आपल्या गावात, काही रंग नाही ना ढंग नाही. आ आज म्हटलं आरती करायला गेली होती तर एकही बाई नाही ना. हा एकही नाही, आम्ही दोघी तिघीच जणी, रुपा, मंदा, मी अन लेकरं दोन चार.
मला माहीत आहे ना शांताबाई, हेच रोन आहे ना आपल्या गावात, येतच नाही ना. हा 2-4 दिवस मटकते आणि मग तर तोंडही नाही दाखवत. हा आता येऊनही नाही पाहत.
हो नाही तर काय, मी म्हटलं बाई रुपा मी काही थांबत नाही म्हटलं, माया वावरात बाया आहे, आज मजूर आहे म्हटलं, भेंड्या तोडाले तर मी चालली, तर येऊन गेली. मग मी बबिताले म्हटलं जाजो म्हटलं तू आरती कराले.
हा काय गेली असन मग ते.
हो गेली असन ना, जाजो म्हणून. आता काय 10-11 वाजेपर्यंत तिथंच थांबन काय हो. हा आपल्या मागं कामं धंदे राहते.
नाही तर काय मग काकू, काय 10-10 वेळा काय तिथं जातच राव काय? आल्या का नाही आल्या, आल्या का नाही आल्या बाया. हा जाऊ जाऊ पाहा लागते, पाहाले जा अजून घरी या, पाहाले जा अजून घरी या. हा काल संध्याकाळी तसंच 8 वाजता जाऊ अजून येऊन जाऊ. हा जेवणाचा टाइम राहते, झोपाचा टाइम राहते, हा कामही राहते ना.
हो ना, रात्री नाही पटकन येऊन जा, आरती वारती करून घ्या आणि मग चाललं जाऊ घरी, जेवण करा, कामं करा, आराम करा. हा तर रात्री नाही लवकर आले नाही पाहत.
आई टाइम फिक्स पाहिजे. हा आरतीचा टाइम तुम्ही फिक्स ठेवा ना, येऊ का नाही येऊ. हा जेवढ्या आल्या तेवढ्या जणी आरती करून घेत जा. हा तुम्ही हे इन काय न ते इन काय न अमकी येवाचे आणि ढमकी येवाचे, हा तुम्ही वाटच पाहत राहता.
हो हे गोष्ट तर आहे शांताबाई, आरतीचा टाइम ना फिक्स पाहिजे, खरंच सांगतो. हा तिथं 10-10 वेळा जाऊन पाहणं टाइमपास करणं, हा कोणाला एवढी फुरसत आहे. टाइम फिक्स ठेवायचा, याच असन तर या, नसन याचं तर नका येऊ. हा जेवढ्या जणी राहीन, 2-4 जणी राहीन तर आरती करून घ्यायचं आणि व्हा अलग.
हो नाही तर काय काकू, सांगितल्यावर बी येत नाही तर काय मग, काय वाटच वाट बसाव काय त्याची.
एक काम करा, मीटिंग बसवा तुम्ही, मस्त मीटिंग बसवा संध्याकाळी, बोला कसं काय म्हणा आरतीचं, तुम्हाला यायचं आहे नाही येवायचं आहे, हा तसं सांगून द्या म्हणा. आणि तुम्ही टाइम फिक्स करून घ्या, सकाळी तुम्हाला 8 वाजता आरती घ्यायची आहे का 9 वाजता घेता, हा रात्रीनं 7 वाजता पाहिजे का 8 वाजता पाहिजे, तुम्ही टाइम फिक्स ठेवा आणि त्या टाईमवर येऊन जायचं म्हणा.
हो शांताबाई तसंच करा लागते, मीटिंग बसवा लागते. आज संध्याकाळी मीटिंग बसव, सगळेले बोला, हा बोल याच असन तर या म्हणा, आले तर ठीक, नाही तर मग जेवढ्या जणी राहीन तेवढ्या जणी आरती करून घेईन.
हो तशीच करतो ना, संध्याकाळी मीटिंगच बसवतो मग मी, बोलावतो सगळेले, ज्या ज्या आहे ना आपल्या बचत गटात त्याले तर पहिले बोलावतो मी. हा त्याले तर पहिले हजर पाहिजे तिथं मीटिंगमध्ये.
हो बोलाव ना, सगळेले बोलाव, मीटिंग मध्ये या म्हणा, मग आरतीला यायचं असेल तर या, नाही तर नका येऊ, पण पहिले मीटिंग मध्ये या.
नाही तर काय मग.
<coughs> झाल्या काय भेंड्या तोडून?
नाही रे, चालू आहे ना, चालू आहे. आला तू आरती करून?
हो मावशी, आत्ता चालू ना.
बापरे, आत्ता 11:30 वाजता?
अन काय करावं मग मावशी, आता घरासमोर गणपती बाप्पा बसले तर आरती झाल्याशिवाय याची इच्छा नाही होत, त्याच्यानं थांबाच लागते. नाही तर काय म्हणून याच्या घरासमोर गणपती बाप्पा बसले आणि या थांबतही नाही, चाललाच जाते, त्याच्यानं थांबाच लागते.
हो रे, ते तर आहे म्हणा, घरासमोर आहे ते येवायची इच्छा नाही होत. आता माय मन किती होतं का आरती करून जातो, आरती करून जातो. हा पण आम्ही तिघी चौघी जणी होतो, त्याच्यानं राहिली मी, येऊन गेली. मग जाऊ द्या म्हटलं, संध्याकाळी येईन बा आरती करायला. रुपाले म्हटलं, बाई रुपा तुम्ही करून घेजा म्हटलं आरती, मला काही टाईम नाही आहे, मी जातो म्हटलं आज वावरात, माझ्या वावरात मजूर आहे तर संध्याकाळी येईन म्हटलं रात्रीनं आरती करायला. तर ठीक आहे मावशी म्हणते, जा म्हणते तुम्ही करून घेईन म्हणते आम्ही आरती.
हो सांगत होती ना रुपा, विचारलं मी रुपाले शांता मावशी नाही आली काय, तर सांगितले त्यांना आली होती म्हणे, गेली म्हणे, वावरात बाया आहेत. कसं काय मावशी म्हटलं, काही ताल तितुंबा बरोबर नाही आहे. हा पहा ना थोडंसं, हा टाईम गिम तर फिक्स ठेवा बा.
पाहा लागते ना रे, आज संध्याकाळी पाहतो ना मी. हा मीटिंग बसवतो आणि टाईम फिक्स ठेवतो म्हटलं. प्रकाश म्हणून राहिला टाईम फिक्स ठेवा म्हणते.
बरोबर आहे ना मग प्रकाश भाऊचं, आरतीचा टाइम फिक्स पाहिजे तेव्हाच जमते, अशानं जमत नाही. हा वाट पाहत बसा लागते.
नाही तर काय मग, आणि यायचं चालते आरामात. मी भाजी बनवून येतो आणि मी पोळ्या बनवून येतो आणि मी कपडे धुवून येतो. हा त्याला कामच सुचते पहिले. हा कामं करून घेत येत आणि मग येतं जेवण खाऊन केल्यावर आरती करायला. अशा तर आहे काही काही जणी.
नाही तर काय काम मग होत राहते. हा 10 मिनिटासाठी येऊन जाऊ, आरती वारती करून चाललं जाऊ मग.
जाऊ दे ना, आज बोलतो मी संध्याकाळी सगळे संगन, कडक सांगन मी त्याले, याच असन तर या म्हणून, नसन याचं तर नका येऊ.
हो हो तसंच करा, कडक सांगा त्याले, कडक भाषेत.
हो.
काकाजी झाले काय भेंड्या तोडून? नाही ना, चालू आहे, चालू आहे बा आता तोडणं. कितीक निघन म्हटलं मग भेंड्या? काय माहीत आता 2 कट्टे तर झाले तोडून, अजून काय माहीत कितीक निघन तर. तरी अंदाजे 7-8 कट्टे निघन काय?
नाही नाही, 7-8 तर नाही, 5 किंवा 6 निघन नाही का प्रकाश?
हो हो 6 कट्टे निघन. अच्छा अच्छा, होऊन जाते मग, आजच होऊन जाते तुमच्या भेंड्या तोडून.
हो होऊन जाते ना, आजच होऊन जाते.
चला मग तोड्या भेंड्या, मी आता वावरात जातो, वाणी रगी पाहा लागन तिकडे.
बरं बरं जाय मग. पाय हो चंद्रकला, आत्ता आलाय हा 11:30 वाजता. हा 11:30 वाजता वावरात, आणि मी जर थांबली असती तर मला ह्याच टाइम झाला असता वावरात याले.
हो ह्या टाईम तर झालाच असता.
हो ना, आणि पाय बरं लवकर आली तर आता एवढ्या भेंड्या तोडून झाल्या आपल्या. हा असं राहते मग. बरं जाऊ दे, संध्याकाळी मीटिंगच ठेवून सांगतो मग मी सगळेले. काय हो, कोण येवाचं राहिलं आता? हा अर्ध्या घंट्यापासून वाट पाहून राहिलो आम्ही, कोण येवाचं राहिलं म्हटलं.
शांता मावशी सगळ्या जणी आल्या, फक्त प्रीतीताई येवाची आहे, प्रीतीताईला येऊ द्या.
हो ना, असं आहे ना मग प्रीतीचं काम, सगळ्या जणी आल्या फक्त तिचीच वाट पाहणं चालू आहे. हा आता एकी जणीसाठी किती टाइम चालला आपला. हा कसं नाही समजत प्रीतीले येऊन जा म्हणून पटकन. हा का जेवण करून येते तर.
जाऊ काय मी एक वेळा बोलावून आणतो प्रीतीताईला, चला बा लवकर म्हणून.
जाऊन पाय मग, जाय बरं पटकन जाय आणि पटकन ये, नाही तर तूही जाशील तर तिथंच पक्की होशील.
नाही नाही पक्की गिक्की नाही होत, पटकन जातो ना पटकन येतो.
बरं जाय मग, बोलावून आण प्रीतीले, ये म्हणा लवकर, याच आहे का नाही आहे ते सांगून दे म्हणा, नाही तर मीटिंग करते म्हणा मग शांता मावशी चालू.
ठीक आहे ना.
अम्मा इकडे कुठं निघाले रुपा? कुठं नाही प्रीतीताई, मी आता तुमच्याच घरी येत होती तुम्हाला बोलावाले. हा किती वेळ लावता तुम्ही? सगळ्या जणी वाट पाहून राहिल्या तिकडे, प्रीती नाही आली, प्रीती नाही आली, येते का नाही येत, येते का नाही येत. तर जाय म्हणे विचारून ये मले. तर मी आता तुम्हालाच विचारायला येत होती, येता का नाही येत म्हणून मीटिंगले. नाही हो, येऊन राहिली ना. चला ना मग पटकन, किती वेळ आहे अजून? हा सगळ्या जणी तिकडे ओरडून राहिल्या तुमच्या नावानं, येत नाही काय, येत नाही काय. हा अर्ध्या घंटापासून वाट पाहणं चालू आहे, सगळ्याच जणी आल्या. अमाय काय बोलतो, सगळ्याच जणी आल्या? नाही तर काय मग, सगळ्या जणी आल्या आणि तुमचीच वाट पाहणं चालू आहे. प्रीती आली नाही, प्रीती आली नाही, मग इले टाइम नाही समजत काय. आता शांता का मावशी तर चांगलीच बोलते तुम्हाला. बरं चाल मग, चाल आता पटकन. हो हो चला.
बापरे प्रीती, झाला म्हटलं टाइम.
हो काकू, झाला ना टाइम.
काय हो, हा लय टाइम लावतो बा तू येवाले. सगळ्या जणी आल्या, येऊन बसल्या, हा तूच वाट पाहणं चालू आहे.
आली ना काकू, आता मला वाटलं बाकीचे येवाचे असन, त्याच्याने मी आरामात आली मग.
हा काय बाकीच्या येईन तेव्हा येजो, हा बाकीच्या जाईन तेव्हा जाजो. हा बाकीच्याचीच वाट पाहतं काय तू? हा ते येव का नाही येऊ, आपण येऊन जायचं ना.
हो ना, बाकीच्याची कायले वाट पाहा लागते, आपण येऊन बसून जायचं.
बरं ये मग, बस आता. कसं काय म्हटलं, आ आपल्याले आरती करायची आहे का नाही करायची आहे म्हटलं गणपती बाप्पाजवळ? हा सांगा बा तुम्ही, काय म्हणणं आहे तुमचं तर.
करायचं आहे ना आपल्याला आरती.
अच्छा अच्छा, आरती करायची आहे तर तुम्ही येता काय म्हटलं वेळेवर आरती करायला सांगा. हा तुम्ही तर येतच नाही, सकाळी पहा तर सकाळी नाही येत, हा नाही तर झाडू लावायला येत ना पाणी शिपायला येत, हा ना रांगोळी काढायला येत, फुलं नाही आणून देत तुम्ही तोडून, हार बनवून नाही आणत. हा म्हणजे कायच्यातच इंटरेस्ट नाही आहे ना तुमचं. हा कायच्यातच मन नाही आहे. फक्त वर्गणी जमा करून दिली, तिकडे तुम्ही हार बनवा, रांगोळ्या काढा, हा का पूजा करा, आरती करा, तुम्हीच करा. हा आम्हाला काहीच घेणं देणं नाही. फक्त पहिल्या दिवशी आले, आरती वारती केली आणि घरी गेले तर डबल येऊनही नाही पाहत. मग अशानं चालते काय म्हटलं.
हो ना, बसवालेच नाही पाहिजे होती मग गणपती बाप्पाची मूर्ती. नाही काय शांताबाई, नाही होत करणं तर. हा एक दोघीच्या भरोशावर नाहीच बसवाव ना.
हो ना. हा आता रुपाच्या घराजवळ बसते तर रुपा काय काय करन, तिच्या घरी गणपती बसलाय. हा तर ते अंदरचं पाहिन का बाहेरचं पाहिन, काय काय करन ते. हा तिले दोन दोन तयाऱ्या करा लागते म्हटलं, घरच्या गणपतीसाठी बी आणि बाहेरच्या गणपती बाप्पासाठी बी.
नाही तर काय मग, हा मला किती दगदग होते, पण तुम्ही येऊन नाही पाहत. हा येत जा ना बा, अशा नका करत जाऊ तुम्ही. आज सकाळी कोणीच नव्हतं आरती करायला. हा इनमिन आम्ही तिघी चौघी जणी, मंदाताई, मी, बबिता वहिनी आणि मै सासू, हा आम्ही चौघीच जणी होतो आरती करायला. आणि माईचे, हा राणीचे बाबा.
अन पाच सहा लेकरं, बाकीची तर कोणीच नाही. हा सरूबाई नाही तिकडे, राधा नाही, लता नाही, हा प्रीती नाही. हा शांताबाई आली होती तर ते बसली बसली आणि चालली गेली, बाकीच्या नाही दिसल्या तर.
काय करा मग आता, जाच लागते ना. हा आता कामं धंदे सोडून इथं थांबणं थोडी परवडते. हा याले समजायला पाहिजे का सगळेच्या मागं कामं राहते, तर लवकर येऊन जाव, हा आरती वारती करून होऊन जाव मोकळं.
काय मग प्रीती, लता, हा कसं काय म्हटलं, तुम्हाला येवाच आहे का नाही येवाच आहे?
याच आहे ना काकू.
याच आहे ना काकू.
बस येवाच आहे म्हणता आणि भुलून जाता. असं नाही केलं पाहिजे तुम्ही. हा मस्त 10-12 दिवसासाठी येते गणपती बापा, तर मस्त हाशी खुशीनं आरती करायला या. हा इंटरेस्ट दाखवत जा थोडेसे, हा आपापल्या दिमाकानं, आणि राहत जा, टाइमपास करत जा. हा 10-12 दिवसासाठी येते तर मस्त आपण येतो, हा एकमेकीसंग भेटतो, बोलतो, हा बोलणं चालणं होते, टाइमपास होते, किती मस्त वाटते देवाजवळ येऊन बसणं. हा किती करमते. आणि तुम्ही हाय का बस घरात गेले एक वेळा का निघतच नाही घरून.
नाही तर काय मग, आता 2-4 दिवस गेले तर जाऊ द्या. हा 27, 28, 29 3 दिवस गेले समजा, पण आजपासून चांगल्याने इंटरेस्ट दाखवा ना, रोज आरतीला येत जा, सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ. हा बोलावाचं काम नाही पडलं पाहिजे कोणाले. हा आपापल्या खुशीने येत जा तुम्ही. हा तुम्हाला ना खुशीच नाही वाटते.
आनंदित राहत जा, खुश राहत जा. हा मस्त मना दिलानं सेवा करा आता 7-8 दिवस जे बाकी राहिले ते. हा अशी म्हणून राहिली बा मी.
बरोबर आहे ना मावशी, बरोबर आहे ना.
हो तर आमचं असं म्हणणं आहे का आपण आरतीचा टाईम फिक्स ठेवू. हा सकाळचा टाईम आणि संध्याकाळचा टाईम, तर तुम्ही सांगा टाईम तुमच्या मतानं. हा कोणाला जसं जसं जमते तसा तसा टाईम सांगा तुम्ही. हा फक्त एक टाईम ठेवू का त्या टायमिंगवर सगळेले येवाच लागन. हा मग येवो का नाही येऊ, आरती चालू होऊन जाईन आणि मग थांबणार नाही कोणासाठी, म्हणजे वाट नाही पाहणार.
हो काकू जमते ना जमते, मी बी तेच म्हणत होते आरतीचा टाइम फिक्स पाहिजे सकाळचा आणि संध्याकाळचा. तर सांगा ना मग तुम्ही.
आता मी काय सांगू, तुम्ही सांगा बा तुमचे कामं किती वाजता होते तर. हा मी तर कधी येवाले तयार आहे. हा तुम्ही मनानं 6 वाजता या तर 6 वाजता येतो मी. हा 5 वाजता बोला तर 5 वाजताच तयार आहे मी येवाले. तुम्ही सांगा तुम्ही किती वाजता याल तर.
किती वाजता म्हणता मग? 8 वाजता म्हणता काय?
एवढ्या सकाळी 8 वाजता? 8 वाजता तर घरचेच कामं व्हायचे राहते. हा घरचे कामं गिमं झाल्यावर चांगला टाइम ठेवा.
तू सांग मग लता किती वाजता म्हणतं तर? 10 वाजता म्हणतं काय?
नाही नाही शांताबाई, 10 वाजता कुठं? 10 वाजता जमते काय? 10 वाजता तर कामाला जावं लागते. हा वावरात पोहोचा लागते. 10, 10:15 कामाला टचवा लागते म्हटलं, आणि कुठं 10 वाजता जमते?
9 वाजताचा टाइम घ्या ना मावशी, 9 वाजताचा, 9 वाजताचा बरोबर आहे सकाळचा. हा मस्त 8, 8:30 वाजेपर्यंत घरचे काम होऊन जाते. 9 वाजता इथं आरतीले हजर व्हा, आरती झाली का मग प्रसाद वसाद घेऊन घरी जा, जेवण खाऊन करा, डब्बे बांधा आणि कामाले जा. हो हो बरोबर आहे 9 वाजताचा टाइम. हो काकू 9 वाजता ठीक आहे ना, 9 वाजताचा टाइम.
काय म्हणता तुम्ही बाकीच्या? हा तुम्ही काढा बा तोंडातून आवाज, हा तुमच्या मतानं. हो
हो
हो हो.
चालते ना. बरं ठीक आहे ना. तर आता सकाळचा टाईम 9 वाजता. हा तर 9 वाजले का पटकन येऊन जायचं. हा इथं कोणी बोलावायला येणार नाही घरी का चालावं चालावं आरती कराले. हा चालत नाही काय? हाय ना आपापल्या घरी हाय का नाही आहे घड्याळ सांगून द्या, नाही तर घड्याळी पाठवून देईन बा तुमच्या घरी, ज्याच्या घरी नसन त्याच्या घरी.
हो नवीन घड्याळ घेऊन देईन म्हणते शांता मावशी, नसन तर सांगून द्या. हा प्रीतीताई पाठवा लागते काय तुमच्या घरी? <laughs> अमाय कशी हो रुपा, मलेच बोलतो तू. हा मीच लेट येतो काय? हो तुम्हीच तर लेट येता म्हणून म्हणून राहिले. हा नसन घड्याळ तर शांता मावशी पाठवून देईन तुमच्या घरी पार्सल. हा अजून कोणाच्या घरी नाही आहे सांगून द्या.
टाइम पावाले पाहिजे ना, 9 वाजले का पटकन येऊन जातं.
अन झाला आता सकाळचा टाइम फिक्स झाला. आता संध्याकाळचं सांगा तुम्ही किती वाजता? हा 6 वाजता म्हणता का 7 वाजता म्हणता का 8 वाजता म्हणता? हा काय ठेवता संध्याकाळचा टाइम आरतीचा?
6 वाजता नाही जमणार ना. हा आपल्याला सुट्टीच किती वाजता होते, वावरात कामाला जात होतं. हा 5 वाजता 5:30 वाजता. हा घरी आलेच 6 वाजते, मग घरी आल्यावर घरचे कामं राहते, तर 6 वाजता तर नाही जमत. हो मग तिकून आल्यावर स्वयंपाक हे ते तर 6, 7, 7:30 तर त्याच्यातच वाजून जाते, 8ही वाजून जाते.
बाई प्रीती, तू काय म्हणतं, किती वाजता म्हणतं संध्याकाळचा टाइम?
रात्री 8 वाजता या ना काकू, 8 वाजता. 6 वाजता कामावून येतो, 2 घंट्यात घरचे कामावून जाते, 8 वाजता आरती होते, आरती वारती करून बसणं बोलणं होते, घरी जा जेवण करा आणि झोपून जा.
पाव प्रीती अशी म्हणते, पटलं काय तुम्हाला? बाकीच्या इले तुम्ही सांगा तुमचा टाइम काय म्हणता तुम्ही तर.
ठीक आहे ना शांताबाई, चालते ना चालते, काही हरकत नाही आम्हाला, येऊन जाईन आम्ही 8 वाजता.
हो तर आता टाइम फिक्स झाला. हा सकाळी आरती 9 वाजता होईन आणि रात्रीची आरती जी आहे ते 8 वाजता होईन, तर सगळ्या जणी येत जा. ठीक आहे ना, ठीक आहे. हो तात्या जमल्या इथं सगळ्या जणी, तर आता आरती व्हायची आहे, तर आपण आरती करून घेऊ, प्रसाद घ्या आणि मस्त घरी जा, मस्त जेवण करा आणि शांततेनं झोपा. आणि उद्या सकाळी लवकर उठ जा, लवकर लवकर कामं करा. 9 वाजले का इथं हजर व्हा, आरती करा, अजून घरी जा. कोणाला कामाले जायचं आहे कामाले जा, वावरात जायचं आहे वावरात जा, आणि सगळेजणी आपापल्या कामी लागा.
ठीक आहे ना.
चला मग आता आरती करून घेऊ.
हो हो.
व्हावं उभ्या व्हा आता सगळ्या जणी लवकर लवकर.
हो हो होतो ना होतो.
चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याचा नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये. आपला रोजचा टाईम सायंकाळी 7:30 वाजता. ठीक आहे, धन्यवाद.